राहु-केतु आणि भ्रमातून मुक्ती. नमस्कार, मी astroguru dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांच्या आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवद्गीता आणि ग्रहयोग ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी मालिका चालवित आहोत. गीता आणि ग्रहयोग याचा संबंध स्पष्ट करणारी माहिती तुम्ही याआधी कुठेही ऐकलेली नसेल किंवा वाचलेली देखील नसेल. मात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. ग्रहांचं कारकत्व स्पष्ट करणारं खूप मोठं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे, जे या मालिकेत ज्योतिषप्रेमींसमोर मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. त्यात आज आपण राहु-केतु आणि भ्रमातून मुक्ती या विषयावर सविस्तर अभ्यास करणार आहोत. आजचा भाग आणि ही संपूर्ण मालिका शेवटपर्यंत बघायला विसरू नका. यातून तुम्हाला नवीन शास्त्रीय माहिती नक्कीच ऐकायला मिळेल व तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडून येतील. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. ज्योतिषशास्त्रामध्ये राहू केतूला छायाग्रह मानण्यात आले आहे. त्यांना शरीर नाही तरीही त्यांचा खूप मोठा प्रभाव घडून येतो. राहू हा मोह निर्माण करतो आणि केतू हा त्या मोहाच्या विरुद्ध जातो. केतू वियोग दाखवतो, गूढता दाखवतो, आध्यात्मिकता देखील दाखवतो. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, मोह सर्व ज्ञानेन नाशय आत्मात्मभावस्थ, अर्थात ज्ञान मिळाला की मोह नाहीसा होतो. राहू हा मनुष्याला भ्रमात अडकवित असतो, तर केतू मनुष्याला त्या भ्रमातून बाहेर पडायला लावतो. आपण या मालिकेत भगवद्गीता आणि ग्रहयोग याचा अभ्यास करीत आहोत. म्हणजे आपण ज्योतिषशास्त्र आणि भगवद्गीता याच्यातील संबंध स्पष्ट करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यानुसार राहू ग्रह मोह दर्शवतो आणि केतू ग्रह विरक्ती दाखवतो. तर भगवद्गीता आपल्याला संतुलन शिकवत असते. म्हणजे काय, तर राहू केतूच्या प्रभावाचं संतुलन कसं करावं याचं ज्ञान आपल्याला गीतेतून प्राप्त होऊ शकतं. राहू केतू हे कायम जोडीने येतात. राहू हा मोह, भ्रामक आकर्षण, अवास्तव महत्वाकांक्षा, प्रसिद्धीचा हव्यास दाखवतो. त्याचवेळी केतू ग्रह विरक्ती दाखवतो, गोंधळलेली आध्यात्मिक भावना दाखवतो, भूतकाळातील गुंतवणूक दाखवतो आणि संशय देखील निर्माण करतो. जसं मी आधी पण सांगितलं की राहू केतू हे दोन्ही ग्रह जोडीने येतात आणि दोघांचे प्रभाव हे एकमेकांच्या विरुद्ध असतात. म्हणजे एक आकर्षण निर्माण करतो आणि दुसरा त्यातून विरक्त होण्याची प्रेरणा देतो.
एक श्लोक असा आहे, धूम्रवर्ण तटस्थ राहू केतू पिंगल वर्णकम. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने राहू म्हणजे धुकं असतं, धुरकट भ्रम असतो, तर केतू म्हणजे परावृत्त होणारा प्रकाश होय, जो धगधगतो पण दिसत नाही. दोघांचा उद्देश एकच असतो, तो म्हणजे मोह निर्माण करणं. कधी एखाद्या व्यक्तीचा, कधी पैशाचा, कधी प्रसिद्धीचा, तर कधी कधी अध्यात्माचा देखील मोह निर्माण होतो. भगवद्गीतेच्या दृष्टीने विचार केला असता गीता सांगते, मोह एवं ज्ञानज, म्हणजे मोह हा अज्ञानातून निर्माण होतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने राहू म्हणजे अज्ञानातून निर्माण झालेलं आकर्षण, तर केतू म्हणजे त्या आकर्षणातून निर्माण झालेली निराशा होय. जो व्यक्ती या सर्व मोहांचा त्याग करतो, निरपेक्षपणे जगतो, तोच शांतता आणि मुक्ती अनुभवतो. याचं ज्ञान आपल्याला भगवद्गीतेतून प्राप्त होतं. या राहू केतूवर मात कशी करायची, त्याचा अशुभ प्रभाव कमी कसा करायचा, याचं ज्ञान आपल्याला गीता देते. गीतेमध्ये साक्षीभाव येतो की मी माझ्या इच्छांचा साक्षी आहे. यानंतर ध्यानधारणा हा देखील एक उत्तम उपाय मानला जातो. ध्यानधारणेचं मनुष्य जीवनातील महत्त्व वेगळं सांगायला नको. मनाला एकाग्र करण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे ध्यानधारणा होय. तर ही ध्यानधारणा करून राहू ग्रहाच्या अस्थिरतेवर एकाग्रतेने विजय मिळवतो आहे. सत्संग आणि गीतेतील ज्ञानाचं चिंतन या गोष्टी देखील मनुष्याला भ्रमातून वास्तवाकडे घेऊन जाऊ शकतात. तसंच सेवा आणि समर्पण भाव अहंकार कमी करायला मदत करतं. भगवद्गीता आपल्याला शिकवते की नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सत. अर्थात जे असत्य आहे त्याला अस्तित्व नाही आणि जे सत्य आहे ते कधीही नष्ट होत नाही. मोहमुक्ती या शब्दाचा अर्थ सर्व काही सोडून देणं नाही, तर त्या मोहाला ओळखणं आणि त्याच्या पलीकडे जाणं म्हणजे मुक्तीचं पहिलं पाऊल होय. भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायात पन्नास पंचावन्नव्या श्लोकमध्ये स्थितप्रज्ञाची लक्षणं दिलेली आहे. जो मनातील मोह, इच्छा, भ्रम सोडून अंतर्मुख होतो तोच स्थितप्रज्ञ असतो. म्हणजे शांत, स्थिर आणि सजग, किंवा आपल्या ज्योतिषीय भाषेत सांगायचं झाल्यास राहू आणि केतू या दोघांचे प्रभाव, त्याचे भ्रम ओळखून जो योग्य आणि संतुलित आयुष्य जगतो तोच खरा स्थितप्रज्ञ होय. याची महाभारतात काही उत्तम उदाहरणं आहेत. म्हणजे राहूचा मोह जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर महाभारतातील शकुनी आणि दुर्योधन ही त्याची उत्तम उदाहरणं सांगता येतील.
शकुनीचा स्वार्थ असतो तर दुर्योधनाचा लोभ असतो, ज्यामुळे संपूर्ण कौरव साम्राज्य विनाशाच्या मार्गावर जातं. त्यांनी विधि विविध प्रकारच्या अधर्मी गोष्टी केल्या. पांडवांना छळकपट करून वनवास दिला, त्यांचं राज्य हिसकावून घेतलं. इतकंच नव्हे तर द्रौपदीच्या वस्त्रहरणासारखं पापकृत्य देखील केलं. हे सर्व मोहातून जन्मलेलं कर्म होतं. कारण जेव्हा राहू ग्रह सक्रिय होतो तेव्हा तो प्रसिद्धी आणि सत्तेसाठी, सूड उगवण्यासाठी कोणतीही मर्यादा ओलांडतो. इच्छिलेलं प्राप्त करण्यासाठी तो काहीही करायला लावतो. मग त्यावेळी धर्म अधर्म, पाप पुण्य या गोष्टी देखील त्याच्यासाठी गौण असतात. यावरून त्याच्या प्रभावाची दाहकता आपल्या लक्षात येऊ शकते. भगवद्गीतेने आपल्याला जे अमोल ज्ञान दिलं आहे ते आजच्या आधुनिक काळात देखील अगदी तंतोतंत लागू पडतं. कारण आजच्या काळात जी अत्याधिक स्पर्धा सुरू आहे, सोशल मीडियाचं जे भ्रामक आकर्षण सुरू आहे, यशासाठी, लाईकसाठी, प्रसिद्धीसाठी वाटेल ते प्रयत्न केले जातात, वेड्यावाकड्या कृती केल्या जातात, हे सर्व भ्रम आहे. आपल्याला माहीत असेल की आजच्या काळातील हा सोशल मीडिया राहूच्या अखत्यारीत येतो. हे कायम नाही तर तात्पुरतं आहे. आपल्याला भगवद्गीता हेच शिकवतं. उपनिषदातील नचिकेतची कथा मी या आधीच्या एका भागमध्ये सांगितलेली आहे. तर यमराज नचिकेतला विचारतात की तुला संपत्ती हवी की आत्मज्ञान हवं? त्यावर नचिकेत म्हणतो, मृत्यूनंतर जे शिल्लक राहील ते मला हवं आहे. म्हणजे नचिकेत मोहाचा त्याग करतो आणि आत्मज्ञानाची निवड करतो. तेव्हा नचिकेतचं वय हे देखील अत्यंत कमी असतं. साक्षात यमराज देखील आश्चर्यचकित होतात की इतक्या लहान मुलांचे विचार इतके उच्च कसे असू शकतात. यातून आजच्या तरुण पिढीने हे शिकलं पाहिजे की नशीब, पैसा, प्रसिद्धीच्या मागे न धावता स्वतंत्र विचार आणि आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकणं गरजेचं आहे आणि तेच खरं प्रगतीचं लक्षण देखील आहे. हे सर्वांनी प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे. याचं रामायणात देखील अत्यंत उदा उत्तम उदाहरण आहे. वनवासात असताना सीतामातेची जी सुवर्ण मा मृगामागील धाव असते ती राहूने निर्माण केलेला भ्रम असतो. सीतामातेला वनामध्ये तो सुवर्ण मृग म्हणजेच हरिण दिसतं, जे अत्यंत आकर्षक असतं. त्यांनी याआधी असं हरिण कधीही बघितलेलं नसतं. परिणामी त्याला मिळवण्याचा मोह त्यांच्या मनात जागृत होतो. त्याला पकडून आणण्यासाठी त्या प्रभू श्रीरामांना गळ घालतात, हट्ट करतात. त्यानुसार श्रीराम देखील जातात.
मात्र ते काही लवकर परत येत नाही आणि म्हणून सीतामाता लक्ष्मणला देखील पाठवतात आणि कुटियेमध्ये त्या एकट्या उरतात. राहू म्हणजे माया होय. त्या मायेद्वारे त्यांची फसवणूक झालेली असते. सीतामाता कुटियामध्ये एकट्या आहेत हे बघून रावण त्यांना पळवून नेतो. येथे सुवर्णमृग म्हणजे मोहाचं आकर्षण होय. हा राहू सीतामातेला शांतीपासून लांब घेऊन जातो. यावरून आजच्या तरुण पिढीने, महिला वर्गाने ही शिकवण घेतली पाहिजे की बाह्य सौंदर्य किंवा विविध ऑफर्स असतात, आकर्षक गोष्टी वाटतात, त्या सर्व भ्रम असतात. त्याच्या मागे आपण जायला नको, तर सत्याच्या मागे आपण गेलं पाहिजे. भावनिक समतोलासाठी आपण गीतेचा मार्ग स्वीकारला पाहिजे. गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील सातवा श्लोक म्हणजे कर्मयोग दिलेला आहे. योग हा कर्मसु कौशल्यम, अर्थात मोहाने भरकटू नका. जे आहे ते सजगपणे करा आणि तेच योग्य कर्म आहेत. रामायणात अजून एक हनुमानाची आणि सुरस यांची कथा आहे. हनुमान जेव्हा सीता मातेच्या शोधासाठी लंकेला जायला निघतात तेव्हा समुद्र पार करत असतात आणि समुद्रामध्ये सुरस नावाची एक विशाल राक्षसी त्यांना गिळायला येते. ती हनुमानला म्हणजे म्हणते की माझ्या तोंडात जा. त्यानुसार हनुमान आपलं रूप मोठं करीत जातात आणि त्या तुलनेत ती राक्षसी देखील मोठी होत जाते. शेवटच्या एका क्षणाला हनुमान बुद्धीचा उपयोग करून एकदम लहान होतात. तिच्या तोंडातून आत प्रवेश करतात आणि कानावाटे तत्काल बाहेर पडतात. सुरस राक्षसी ही तेव्हा राहूचा मोह निर्माण करते, भीती निर्माण करते. मात्र हनुमान तिला विवेकाने, बुद्धीचा उपयोग करून बाहेर पडतात, पुढे जातात. गीता आपल्याला सांगते की मोहाचा नाश ज्ञानाने होतो, तर ज्योतिषशास्त्र आपल्याला सांगतं की राहू केतूच्या काळात तुम्ही स्वतःला ओळखलं तर तो काळ संधीचा ठरतो. आजच्या आधुनिक युगात राहू अनेक रूपात आपल्यासमोर येतो. मग ते सोशल मीडिया असेल, खोटं यश असेल, दिखावा असेल. तसंच केतू विचारतो, खरंच हा तूच आहे का? जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की तुम्ही चुकीच्या आकर्षणात अडकलेला आहात, तुमचे निर्णय चुकताय, अपेक्षा पूर्ण होत नाहीये, तर भगवद्गीतेमधील ज्ञान आणि तुमच्या पत्रिकेतील राहू केतूला त्यांच्या प्रभावाला समजून घ्या. त्यानुसार आपल्या जीवनात बदल करण्याचा प्रयत्न करा. राहू केतूच्या प्रभावांना संतुलित करण्याचा प्रयत्न करा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे राहु-केतु आणि भ्रमातून मुक्ती हा विषय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे.
आता आपण थांबूया. पुढील भागात या मालिकेतील पुढील महत्त्वपूर्ण विषयासह आपण नक्की भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपल्या धर्मातील, संस्कृतीतील हे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवायला आम्हाला नक्की मदत करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.